दिलीप भीमराव पटोकार जिल्हा उपाध्यक्ष किसान काँग्रेस आपले पालकमंत्री मकरंद साहेब पाटील सव्वीस जानेवारीला प्रथमच नियुक्तीनंतर इथं आले होते त्यांना आम्ही इथल्या शेगाव शहरात जे अवैध धंदे बोकाडलेले आहे त्यासंबंधीचं एक निवेदन दिलं होतं अत्यंत राजरूसपणे धंद्यांचा ऊत शायदोस इथं वाजलेला आहे अगदी पाणटपऱ्यानमुळे प्रमाणे जिथं जिथं वरलीचे मटके अड्डे उत उघडलेले आहेत आणि जवळपास दहा ते बारा क्लब अक्षरशः शेव शहराच्या मध्यवस्तीत माणवी व्यवस्थितसुद्धा उघडपणे जो राजरोसपणे चालू आहे कोणाची भीडभाड न ठेवता आणि इथं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना रस्त्यावर पाणीपुरीची दुकानं असो नाश्ते असो यांना काठीने मारहाण करून पिटाळून लावले परंतु अवैध धंद्याला फार मोठा राजरोस यांनी मिळून दिला या ठाणेदारांना त्यामुळे कधी नव्हे हो तर या शेगाव नगरीला या संत नगरीला लांछन लावणारं ही गोष्ट आहे आणि या तीर्थक्षेत्र आणि पर्यटन केंद्र यानंतर शेगाव श नगरीचं एक अवैध नगरी हे सुद्धा एक नवीन रुपया अधिकाऱ्यांच्या किंवा राजकीय हस्तक्षेपामुळे कृपेमुळे याला प्राप्त झालेलं आहे त्यानंतर तसंच दुसरं एक पालकमंत्र्यांना एक मुद्दा आमचा असा होता की शेगाव शहरातील युवकांसाठी आणि मॉर्निंग वॉक या सगळ्यांसाठी आम्ही एक चांगलं नवीन ग्राउंड उपलब्ध करून द्यावं अशी आमची एक मागणी होती या सगळ्या उपलब्ध न नसल्यामुळे ग्राउंड सर्वांची हेडसांड होत होती आणि त्याचप्रमाणे शेगाव शहरात जो एम आय डी सीचा प्रश्न जवळपास तीस चाळीस वर्षापासून रखडलेला आहे मागच्या काळात आमदार साहेबांनी मंत्रालयात स्टंटबाजी करून पत्रकारबाजी करून स्टंटबाजी करून त्याचं श्रेयसुद्धा घेतलं आणि प्रस्तावित एम आय डी सीचा आम्ही मार्ग लावला असं तो उघड केलेला आहे त्याचेसुद्धा पुरावे आहेत आणि कुठलाच रोजगार उपलब्ध नसल्यामुळे सारखी तरुण पिढी वाम मार्गाला लागून सगळी पिढी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे खेड्यापाड्यातील जवळ पंचवीस ते पस्तीस वर्षाची मुलं आपले सातबारे फातबारे शेतीचं विकलेलं धान्य घेऊन इथं येतात आणि या इझी मनीच्या याच्यात ते वरली असो मटका असो तिथली भोवरा असो या सगळ्या आहारी जाऊन राहिले आणि रोजगाराचा कुठलाच मार्ग फक्त धागेदोरे आणि गंडे आणि कुंकू विकण्याशिवाय इथं काहीच ठेवलेलं नाही आहे आणि तसाच रेल्वेचा माल सुद्धा जो चाळीस वर्षा तो तीस वर्ष इथं होता तो माल मालधुक्कासो बंद करून इथं तिथं मोठं कॉम्प्लेक्स वा आहे त्यामुळे सेंट्रल रेल्वे इथं उपलब्ध असून सुद्धा कुठलाही इथला ट्रान्सपोर्टिंगचा किंवा कुठलाच व्यापारी तो वाढलेला नाही आहे त्यामुळे बेरोजगारीचा जो प्रश्न पुरा देशभर राज्यभर कायम आहे आणि बेरोजगारीचा दीड कोटी दोन कोटीचं आश्वासन देऊनही तिसरी टर्म संपली तिसरी टर्म त्यांच्या हातात आली आहे सुरुवात झाली आहे पण बेरोजगारांना कुठलंही इथं भविष्य दिसत नाही आहे आणि धर्मांध आणि या गोष्टीच्या आहारी लावून हे भाजपचं हे पिढी उद्ध्वस्त करण्याचं चा काम चालू आहे